राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जयंती केवळ उत्सवी पद्धतीनं साजरी करण्याऐवजी राजर्षी शाहूंच्या विचारांचा संस्कार शाळकरी मुलांच्या मनात रुजवणं गरजेचं आहे. त्यासाठी ज्येष्ठ पत्रकार उदय कुलकर्णी आणि प्राध्यापक डॉक्टर रूपा शहा यांनी लिहिलेल्या असा हा लोकराजा या पुस्तकावर आधारित लेखन वाचनाचा दादासाहेब मगदूम हायस्कूलनं राबवलेला उपक्रम पथदर्शी आहे, असं मत शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर यांनी व्यक्त केलं.
राजर्षी शाहू महाराजांच्या 149व्या जयंतीनिमित्त दादासाहेब मगदूम हायस्कूलमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभाग आणि दिलासा सामाजिक संस्थेच्या वतीनं चला जाणूया लोकराजाला हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर, डॉक्टर रुपा शहा, ज्येष्ठ पत्रकार उदय कुलकर्णी, ज्योती खामकर यांची प्रमुख उपस्थिती होती. असा हा लोकराजा या पुस्तकातील प्रकरणं विद्यार्थी विद्यार्थिनींना वाचायला सांगून त्यातून शाहू महाराजांचे विचार आचरणात कसे आणू शकतो याविषयी लिहिण्यास सांगितलं. विद्यार्थ्यांनी जे लिहिलं त्याचं सादरीकरणही केलं. या अनोख्या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना शाहू महाराजांच्या कार्याची महती जाणून घेता आली. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जयंती केवळ उत्सव पद्धतीनं साजरी करण्याऐवजी राजर्षी शाहूंच्या विचारांचा संस्कार शाळकरी मुलांच्या मनात रुजवणं गरजेचं आहे, असं मत डॉक्टर एकनाथ आंबोकर यांनी व्यक्त केलं. यावेळी मुख्याध्यापक बसवराज वस्त्रद, दत्ता पालकर, नीता सुलताने यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.